श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे चरित्र आणि वाङ्मय यातला भाग तिसरा, गुरुकृपा, आणि त्यामध्ये श्री तुकारामांचे चमत्कार. एका वर्षी सूर्यग्रहण आले. सकाळी अकरा वाजता पर्वकाळ होता. तुकामाई एहळेगावला होते. ग ग्रहणाच्या निमित्ताने बरीच मंडळी दर्शनाला आली होती आणि सर्वजण संभाषण करीत होते. इतक्यात तुकामाईंनी विचारले, किती वाजले रे? मारुती म्हणाला, आता दहा वाजले आहेत. तुकामाई म्हणाले, अरे आज गंगा स्नान करायला पाहिजे, हा मोठा पर्वकाळ आहे. लोक बोलले, आज गंगा स्नान आता अशक्यच आहे. येथून नांदेड सोळा कोस आहे आणि घोडा देखील एका तासामध्ये तेथे पोहोचू शकणार नाही. तुकामाई पुन्हा म्हणाले, ते काहीही असो, मी तर जाणार. माझ्याबरोबर कोणी येत आहे का? तेथे इतकी माणसे जन्मली होती, पण त्यापैकी प्रत्येकजण जायला नाकबूल झाला. शेवटी दोघेजण तयार झाले. तुकामाईने त्या दोघांना खोलीमध्ये घेतले, दार बंद केले आणि त्यांचे डोळे झाकले. एका क्षणात ते तिघेजण नांदेडला गोदातटी उभे राहिले. तिघांनी स्नान केले आणि ओळखीच्या पाच पंचवीस लोकांना भेटून पुन्हा डोळे झाकले की एहळे गावाला परत आले. खोलीचे दार उघडले तेव्हा तिघेही पाण्यामध्ये निथळत होते. तेव्हा इतर सर्वांना आपण न गेल्याबद्दल वाईट वाटले. चिन्मयानंदांचे गुरु म्हणजे तुकामाईंचे आजेगुरु विठ्ठल किंकर यांची समाधी पुसद येथे आहे. त्यांचे दर्शन घ्यावे म्हणून तुकामाई एकदा पुसद गावी आले. हे तेथे आले आहेत हे कळल्यावर आजूबाजूच्या पाच पन्नास गावामधली लोक दर्शनासाठी आली. दोन तीन दिवसानंतर गर्दी अतोनात वाढली. त्यावेळी तेथील पोलीस इन्स्पेक्टरने यात्रा आवरण्यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवला. तुकामाईंचा मुक्काम नरसिंहाच्या मंदिरामध्ये होता. तेथे लोकांची रेटारेटी इतकी वाढली की पोलिसांना ती अनावर झाली आणि त्यांनी मंदिराची दारे बंद करून टाकली. तुकामाईंना ही गोष्ट कळली तेव्हा ते बोले, वा वा रे इंग्रजांची व्यवस्था, असे बोलून ते नदीच्या वाळवंटावर प्रगट झाले. तेथे सर्व लोकांना मनसोक्त दर्शन मिळाले. पुसदला आठ दिवस राहून आपले अजय गुरूंचे दर्शन घेऊन तुकामाईंची स्वारी एहळेगावला परत येण्यास निघाली. एकदा गोचर स्वामी काशीयात्रेला निघाले. जाण्याच्या अगोदर आपण तुकामाईंना भेटावे असा विचार करून ते कुठे आहेत याची स्वामींनी चौकशी केली. ते तुपेगावला गेले आहेत असे समजल्यावर स्वामी तेथे गेले आणि गावच्या पाटलाला तुकामाईंनी विचारले. पाटील म्हणाला, त्याचे काय सांगावे, आज येतील, उद्या येतील, आठ दिवसाने येतील, इथे आले आहेत एवढे खरे. स्वामी बोलले, काही हरकत नाही, मी स्नानाला जातो. इतक्यामध्ये तुकामाई आले आणि मी इथे आलो आहे असे त्यांना सांग आणि त्यांना एका खोलीमध्ये कोंडून ठेव असे सांगून स्वामी स्नान करायला निघून गेले.
आणि पंधरा मिनिटांनी तुकामाई येऊन पाटलांच्या समोर हसत हसत उभे राहिले. पाटलाने झटदिशी त्यांचा हात धरला, त्यांना देवळात नेले आणि बाहेरून कडी लावून पाटील स्वतः गोचर स्वामींना कळवण्यास निघून गेले. तुकामाई आले आहेत हे ऐकून स्वामींना फार आनंद झाला आणि आपली सर्व मंडळी बरोबर घेऊन ते लगेच दर्शनासाठी आले. देवळाचे दार उघडून पाहतात तर आत तुकामाई नाहीत. स्वामींनी पाटलाकडे बघितले. पाटील म्हणाला, अहो आत्ता अर्ध्या तासापूर्वी मी माझ्या हाताने त्यांना इथे कोंडून घातले, ते नाहीसे झाले, त्याला मी काय करू? नंतर गावात व गावाबाहेर मंडळींनी पुष्कळ शोध केला, पण तुकामाईंचा पत्ताच नाही. या प्रकाराने स्वामी उदार हो उदास होऊन उमरखेडला परत जायला निघाले. दोन मैल चालून गेल्यावर एका उसाच्या मळ्यामध्ये तुकामाईंची स्वारी दिसली. मळ्यातून ते ओरडले, अरे जोगड्या, चला इकडे, आता भेटूये. स्वामींना फार आनंद झाला आणि ते मळ्यामध्ये शिरले. तुकामाई पुढे आणि स्वामी मागे असा बराच वेळ मळ्याच्या चिखलात चालल्यावर स्वामी थकून खाली बसले आणि त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आले. हे पाहिल्याबरोबर तुकामाई धावतच आले आणि स्वामींना अगदी कडकडून भेटले. स्वामी बोलले, काही झाले तरी आता मी तुम्हाला सोडणार नाही, माझ्याबरोबर आलंच पाहिजे, असे म्हणून गोचर स्वामींनी आपल्या हाताने तुकामाईंना धरले आणि उमरखेडला नेले. एका एकादशीला तुकामाई उमरखेडला होते. रात्री गोचर स्वामी स्वतः कीर्तनाला उभे राहिल्यामुळे सर्व मंडळी श्रवणास बसली होती. काही वेळाने तुकामाई श्रोत्यांमध्ये जाऊन बसले. दहा पंधरा मिनिटांनंतर माझी चिलीम कुठे आहे असे ओरडून ते बाहेर आले. त्यांच्या मागोमाग काही मंडळी आली, पण ते एकदम अंधारामध्ये नाहीसे झाले. लोकांनी पुष्कळ शोध केला, परंतु ते सापडले नाही. दुसऱ्या दिवशी द्वादशीसाठी स्वयंपाक लवकर तयार झाला आणि गोचर स्वामींनी त्यांना शोधण्यास माणसे पाठवली. लोक इकडे तिकडे शोधित असता स्वारी गावच्या वेशीमध्ये बसलेली आढळली. रात्री आपण कुठे गेला होता असे विचारल्यावर तुकामाई बोलले, अरे काल एकादशी ना, मी पंढरीच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊन आलो आणि अमका भेटला तमका भेटला अशी पाच दहा लो ओळखीच्या वारकऱ्यांची नावे सांगितली. एकजण म्हणाला, तुम्ही पंढरीला गेला होता हे खरे कशावरून? त्यावर त्यांनी उत्तर दिले, वारकरी परत येतील तेव्हा खरे कळेल. पंधरा दिवसांनी वारकरी परत आल्यावर त्यांनी विचारले असता ते म्हणाले, होय, एकादशीला रात्री तुकामाई पंढरीच्या दर्शनास विठोबाच्या देवळामध्ये दिसले व आम्ही सर्वांनी त्यांना नमस्कारही केला. वराडकरचा राहणारा बाजीराव कोपरेकर या नावाचा एक इसम आपल्या बायकोला घेऊन तुकामाईंच्या दर्शनाला आला. त्याला मूलबाळ नव्हते. तो पाया पडला बरोबर तुकामाईंनी सारखी शिव्यांची सरबत्तीच सुरू केली. त्याला व त्याच्या बायकोला जेवायला घालून त्याच दिवशी हकलून दिले. एका वर्षानंतर त्याला मूल झाले. बारशाच्या दिवशी त्या बाईने मनापासून प्रार्थना केली आणि तुकामाईंना हाक मारली. लगेच स्वारी हजर झाली. माझा वाटा दे असे म्हणून थोडे अन्न तोंडात लावले. त्या मुलाला मांडीवर घेऊन अंगारा लावला आणि देवाला विसरू नका असे सांगून अचानक आले आणि तेथून निघून गेले.
मंगरुळकर नावाचा एक पटवारी होता. त्याचा एकुलता एक मुलगा शंकर क्षयरोगाने फार आजारी होता. औरंगाबाद येथील हवा या रोगाला चांगली म्हणून त्या मुलाला बापाने काही दिवस तिथे ठेवले, परंतु प्रकृतीत काही फरकच पडेना आणि वैद्याने हात टेकले. आपल्या घरी मरण आलेले बरे असा विचार करून बापाने शंकरला डोणगावावरून सिरपूरला आणले. सिरपुरामध्ये त्याचा मुक्काम तुकामाईंच्या मठामध्ये होता. एके दिवशी शंकरचा रोग शेवटच्या अवस्थेमध्ये पोहोचला आणि त्याला घोंगडीवर घोंगडीवर काढून सर्व मंडळी त्याच्या मृत्यूची वाट पाहत बसली. असा असहाय्य अवस्थेमध्ये शंकरने मनातल्या मनात तुकामाईंचा धावा केला. त्याला जरा गुंगी आल्यासारखे वाटले आणि तुकामाई दिसले. बाळ, घाबरू नकोस, तुला आता बरे वाटेल असे बोलून तुकामाईने आपली चिलीम त्याच्या तोंडाला लावली आणि तेवढ्यात तो शुद्धीवर आला. त्याने डोळे उघडून बघितले तर आईबाप रडत आहेत असे दिसले. आपण आता मरत नाही असे आईबापांना सांगून तुकामाईंनी आपल्याला कसे अभय दिले याचे वर्णन त्यांनी केले. शंकर हळूहळू बरा झाला आणि नंतर सर्वजण येळे गावाला तुकामाईंच्या दर्शनाला गेले. पाया पडल्यावर तुकामाईंनी शंकरला चिलमीची खून दिली. एकदा तुकामाई स्वस्थपणे बोलत बसले होते. भोवती चांगली नेहमीच्या परिचयातील पाच पन्नास मंडळी होती. बोलण्यावरून बोलणे निघून अरण्याच्या आणि हिंस्र पशूंच्या गोष्टी निघाल्या. तुकामाई सहज बोलले, जंगलातली जनावरे फार उग्र असतात, तो जरा निर्भय असतो तोच त्यांना दोन तोंड देऊ शकतो. यावर एक जण म्हणाला, महाराज, आपण जवळ आल्यावर आम्ही मुळीच घाबरणार नाही. या त्याच्या म्हणण्याला इतर काही जणांनी साथ दिली. हे बोलणे संपते न संपते तोच तुकामाई जेथे बसले होते ते नाहीसे होऊन एक मोठा वाघ बसलेला दिसला. मग मंडळींची त्रिधा काय विचारता, सगळे लोक ताबडतोब पळून गेले. देशमुख, त्यांची बायको, दत्ताराम असे तिघे मात्र बसून राहिले. पाच मिनिटांनी वाघ नाहीसा होऊन तुकामाई पुन्हा बसलेले होते. तेव्हा ते बोलले, प्रत्येक जण म्हणतो तुमच्यावर माझी निष्ठा आहे, खरी निष्ठा इतकी सोपी नाही हे समजून प्रत्येकाने ती वाढवण्याचा अभ्यास करावा. तुकामाई एकदा नदीकाठी बसलेले होते. समोरून एक घोडा चालला होता. त्याच्यावर नवरा बायको दोघे जण बसले होते. जवळ बसलेला मारुती सहज बोलला, तुकामाई, माणसाला समाधी लावता येते पण या प्राण्यांना येते का? तुकामाई म्हणाले, अरे त्याला काय हरकत आहे. तुकामाईंनी त्या घोड्याकडे बघून हर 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 असे शब्द उच्चारले. त्याबरोबर तो घोडा, तो नवरा आणि ती बायको तिघेही डोळे झाकून स्तब्ध झाले. दोन तीन तास गेल्यावर तुकामाईंनी नुसते जा म्हटल्याबरोबर ते घोडे चालू लागले. उमरखेड येथे स्वामी चिन्मयानंद यांची समाधी होती. तेथे चैत्रामध्ये कृष्ण एकादशीपासून पाच दिवस मोठा उत्सव होत असे. उत्सवामध्ये वेदशास्त्र पठण, भजन, कीर्तन, नामस्मरण वगैरे अहर्निश चालू असतात. एका वर्षी तुकामाई उत्सवामध्ये उमरखेडला गेले. दुपारी बारा वाजण्याची वेळ असून सर्व ब्राह्मण मंडळी जेवण्यासाठी पानावर बसली होती. तेथील सर्व व्यवस्था गोचर स्वामी स्वतः जातीने पाहत असल्यामुळे तुकामाई आलेले पाहून त्यांना फार आनंद झाला. स्वामींनी साष्टांग नमस्कार घातला आणि भोजनात चालण्याची त्यांना विनंती केली. इतकेच नव्हे तर हाताला धरून पंक्तीतल्या एका पानावर त्यांना आणून बसवले.
तुकामाई पंक्तीमध्ये बसल्याबरोबर सर्व ब्राह्मणांनी निषेध प्रकट केला व ते पानावरून उठू लागले. ही गडबड पाहून तुकामाई चटदिशी उठले आणि मंडपातून नाहीसे झाले. ते निघून गेल्यावर मंडळी पुन्हा आपापल्या पानावर बसली आणि सर्वांनी त्रिसुपर्ण म्हणण्यास आरंभ केला. पाच एक मिनिटे गेली असतील तो सर्व अन्नाला पाणी सुटू लागले आणि पानांवर वाढलेल्या अन्नामध्ये किडे दिसायला लागले. जिकडे तिकडे गडबड उडून गेली. काय झाले आहे हे कोणालाच कळेना. हा प्रकार गोचर स्वामींच्या कानांवर गेल्यावर ते बोलले, बरोबर आहे, एवढ्या थोर ब्रह्मज्ञानी पुरुषाचा अपमान झाल्यावर असे काहीतरी व्हायचेच. कोणीतरी जा आणि तुकामाईंना शोधून घेऊन या, म्हणजे हे संकट टळेल. इकडे तुकामाई मंडपातून जे निघाले ते सरळ एका जैनाच्या घरी गेले. हा जैन चिन्मयानंदांचा शिष्य असून अध्यात्मामध्ये मोठा अधिकारी पुरुष होता. मठामधील मंडळी शोध करीत तेथे आली आणि तेव्हा तुकामाई आणि तो जैन आनंदाने कांदा भाकरी खात बसले होते. मठामध्ये घडलेला प्रकार मंडळींनी तुकामाईंना सांगितला आणि तिकडे चलण्याच्या मोठ्या क काकुळतीने विनंती केली. तुकामाई त्यांच्याबरोबर मंडपामध्ये आले आणि सरळ गुरूंच्या समाधीपाशी जाऊन तेथे त्यांनी साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा त्यांच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या. गोचर स्वामी जवळच उभे होते. त्यांच्याकडे पाहून तुकामाई म्हणाले, अरे हे उत्सवाचे ढोंग कशाला माजवले आहेस? समाधीचे तीर्थ सर्व अन्नावर शिंपडल्यावर शिंपडल्या सांगून ते जसे आले तसे भरकन निघून गेले आणि अन्नावर तीर्थ शिंपडल्यावर ते पूर्ववत झाले आणि मग सर्वांची जेवणे झाली. जय जय रघुवीर समर्थ.